मी संजय मुटकुळे, Jain irrigation मध्ये ॲग्रोनॉमिस्ट म्हणून काम पाहतोय. Jain irrigation नी Jain जी ग्रँड नाईन किंवा जी नाईन म्हणून ही केळी उत्पादन के केळीचे रोपं तयार करतो आपण. हे रोप सर्वसाधारण शेतकऱ्याला सोळा रुपयाला एक रोप अधिक लातूर जिल्ह्यासाठी तीन रुपये वाहतूक असं एकोणीस रुपयाला गावात घरपोच मिळू शकतं. याचं ला प्लांटेशन जे आहे, आता tissue culture आणि गड्डा याच्यामध्ये काय फरक आहे? tissue culture चं तुम्ही जैनचं रोप का घ्यायचं? तर तुम्ही जर गड्डे लावले तर त्याचं जे फळ येणार आहे ते फळ साधारणतः अकरा महिन्यापासून अठरा महिन्यापर्यंत कधी बी मागं पुढं होणार, ते एका वेळेला येऊ शकणार नाही. पण tissue culture चं रोप लावल्यानंतर एकाच महिन्यामध्ये पूर्ण प्लॉट येणार बा काढणीला. त्यामुळे शेतकऱ्याला वन स्ट्रोक माल हातात मिळेल आणि एक सारखं tissue culture हा tissue culture असल्यामुळे एकसारखी वाढ, एकसारखं क्वालिटी आणि एका वेळेला मिळणारं फळ, यामुळे हे शेतकऱ्यामध्ये खूप प्रसिद्ध झालेलं आहे. याची लागवड सर्वसाधारणतः जूनपासून मेपर्यंत कुठल्याही महिन्यात करता येते, त्याला काही अडचण नाही. फक्त एप्रिल मेमध्ये करताना थोडं सूर्य उन्हाची तीव्रता वाचवण्यासाठी त्याच्या बाजूने ताग किंवा ढेंच्याची लागवड केली पाहिजे.
पाण्याचं नियोजन.
पाण्याचं याला पाणी सर्वसाधारणतः आपल्या ऊसापेक्षाही खूप कमी पाणी लागतं. जर समजा आपण डबल लॅटरलनी जर डबल ठिबकच्या नळीने जर पाणी जर दिलं तर साधारणतः पीक पिरियडमध्ये सुद्धा त्याला अर्धा एक तासापेक्षा अर्धा एक तासामध्ये एक एकरची गरज भागू शकते.
आणि दोन सरीतलं अंतर आणि दोन फळातलं अंतर झाडातलं अंतर.
सर्वसाधारणतः लागवड करताना आपण हलकं रान असेल तर पाच बाय पाचवर लावावं, त्यावेळेला आपल्याला साधारणतः साडेसतराशे झाडं लागतात. जर आपलं मध्यम रान असेल, मध्यम काळी ते आपण मध्यम जमीन म्हणतो, त्याच्यामध्ये सहा बाय पाचवर लावावं, साधारणतः चौदाशे शहात्तर झाडं एका एकरमध्ये बसतात. आणि ज्यावेळेला आपली खूपच काळीची जमीन असेल, भारी गाळ भरलेली, तर साधारणतः आपण सात बाय पाचवर लावावं, त्यावेळेला आपल्याला साधारणतः एक एकरासाठी साडेबाराशे झाडं लागतात.